नमस्कार रसिक प्रेक्षक हो, समर्था ब्लेसिंग्स या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. पांडुरंग पांडुरंग. आज आपण अठराव्या शतकात स्थापन झालेल्या विठ्ठलवाडी येथील विठ्ठल मंदिरामध्ये आलेलो आहोत. मुठा नदीवरील वसलेल्या या मंदिराची स्थापना बाबा गोसावी यांनी सतराशे पासष्टमध्ये केली. या मंदिराला प्रतिपंढरपूर म्हणून देखील ओळखले जाते. मंदिराची रचना हेमाडपंथी शिल्पकलेच्या शैलीतील आहे. हे मंदिर प्रामुख्याने दगड आणि चुना वापरून बांधलेले आहे. त्याचप्रमाणे कुंपणाने बंदिस्त आहे. अलीकडील काळात प्रवेशद्वाराला रंगकाम केलेले आहे. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर मंदिराची भव्यता दिसून येते. गणपती म्हणजे युक्तीचे आणि अचाट बुद्धिमत्तेचे प्रतीक. देवतांमध्ये गणेशाला गौरीशंकर पुत्र म्हणून अग्रस्थान आहे. प्रथम ह्याच देवतेची आजही पूजा केली जाते. मंदिर अतिशय भव्य असून लांबच लांब ओवऱ्या असलेली भक्कम तटबंदी, एका बाहेर एक असे दोन सभामंडप आणि चौकोनी गाभारा आहे. आज तागायत गोसावी कुटुंब विठ्ठलाची पूजा अर्चा करतात. मंदिराच्या आवारात एक विहीर आहे, ज्यात बाराही महिने पाणी असतं. मंदिराच्या आवारामध्ये मारुती, गरुड आणि शनी यांच्या मूर्ती आहेत. या मंदिराचा इतिहास असं सांगतो की संभाजी गोसावी नावाचे एक विठ्ठल भक्त येथे शेती करत असत. व्यवसायाने शेतकरी असलेले गोसावी न चुकता पंढरीची vari करायचे, पण वार्धक्यामुळे जाणे जमत नव्हते. याच विवंचनेत असताना एके दिवशी शेतात काम करताना त्यांचा नांगर एका ठिकाणी अडकला आणि तेथे खोदले असता साक्षात विठ्ठलाचे दर्शन झाले. हीच ती विठ्ठलाची मूर्ती. नांगर लागल्या कारणाने अजूनही गाभाऱ्यातल्या मूर्तीच्या कपाळावर खाच दिसते. गाभाऱ्याबाहेरच्या आतल्या मंडपाला संपूर्ण जयपूर पद्धतीचे आरसेकाम केलेले आहे.
गोसावी कुटुंबियांनीच पुढे मंदिराच्या परिसरात दशावतार, महादेव मंदिर व हरिदास वेस बांधली. मंदिराच्या प्रांगणात मावळी पगडीमधील एक प्रतिमा आहे. हेच ते संभाजी गोसावी यांचे स्मारक. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर आणि आज आपण पाहिले साक्षात प्रति पंढरपूर. मंदिराचा पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. Thank you.